प्रेम आंधळं असतं असं म्हणतात, पण कधी कधी हे आंधळं प्रेम चुकीच्या माणसाचे डोळेही उघडते. खरं तर प्रेम आंधळं नसतं, प्रेम करणारे आंधळे असतात. कदाचित एक दिवस आपल्यात सगळं नीट होईल या विचाराने समोरच्या व्यक्तीच्या चुकांकडे दुर्लक्ष करत राहतात आणि नातं वाचवण्याचा प्रयत्न करत राहतात. पण फक्त नातं असणं पुरेसं नसून त्या नात्यात प्रेम असणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. सर्व जगाशी भांडून प्रिशाने शिवांशशी लग्न केले. प्रिशा आणि शिवांश यांचे एकमेकांवर प्रेम होते. ते 4 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. त्यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण सगळ्यात मोठं आव्हान होतं घरच्यांना पटवणं. शिवांशला फक्त त्याची आई आणि एक लहान बहीण होती. शिवांशला वडील नव्हते. त्यामुळे आईला पटवणे त्याला थोडे सोपे होते. पण प्रिशाच्या घरच्यांना ते इतक्या सहजासहजी मान्य होणार नव्हते. प्रिशाने पाहण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण तिच्या घरच्यांना ते मान्य नव्हते. त्याचे घरचे लोक त्याच्यावर नाराज झाले आणि म्हणाले की तुला लग्न करायचं असेल तर कर, पण यापुढे आमच्या दारात येऊ नका. ही गोष्ट तिने शिवांशला सांगितली. शिवांश म्हणाला की जर तू माझ्यावर खरंच प्रेम करतोस तर मी सदैव तुझ्यासोबत आहे. मी तुझ्या प्रत्येक प्रसंगात सोबत असेन. प्रिशाने यावर खूप विचार केला. तिने विचार केला जर तिने शिवांशशी लग्न केले नाही तर उद्या तिचे घरचे तिचे कुठेतरी लग्न करून देतील, पण ती इतर कोणाशीही आनंदी राहणार नाही. कारण ती शिवांशपेक्षा जास्त आहे तिचे प्रेम होते आणि ते करू शकत होते. त्याच्याशिवाय जगण्याचा विचारही करत नाही आणि तिने शिवांशशी लग्न केले तर उद्या तिच्या घरच्यांना दिसेल की ती शिवांशसोबत किती आनंदी आहे. मग कदाचित तिच्या घरातील लोकही त्यांच्या नात्याला मान्यता देतील. त्यामुळे प्रिशाने शिवांशशी लग्न करायचं ठरवते आणि तिचं घर सोडते. आता त्यांच्या लग्नाला एक वर्ष झाले आहे. सर्व काही ठीक चालले होते. मग असे झाले की शिवांश ज्या इलेक्ट्रिकल कंपनीत काम करायचा ती काही कारणास्तव बंद पडली आणि शिवांशची नोकरी गेली. या सगळ्यानंतर त्याच्या घरात खूप कठीण दिवस जात होते. शिवांश दुसरी नोकरी शोधत होता, पण कुठेच काही काम होत नव्हते. प्रिशा ब्युटी पार्लर चालवायची आणि त्यातून आलेल्या पैशातून घर चालवायचे. शिवांश खूप अस्वस्थ होऊ लागला. तो रोज संध्याकाळी दारू पिऊन घरी यायचा आणि घरात गोंधळ घालायचा. प्रिशा त्याला इतकं समजावायची की असं करू नकोस, सगळं ठीक होईल, तुला लवकरच नोकरी मिळेल. पण शिवांश त्याला शिवीगाळ करून हकलून द्यायचा.
या सगळ्यामुळे प्रिशासुद्धा खूप अस्वस्थ झाली होती की मी सर्व काही सोडून लग्न केलं आणि आता हे सगळं घडत आहे. तिला तिच्या आई वडिलांची आठवण येऊ लागली. पण ती त्यांच्याशी बोलूही शकत नव्हती. स्वतःहून घरी निघून गेली. तू आलास ते कर. एक महिना झाला होता. काही ठीक होत नव्हते. शिवांश रोज दारू पिऊन यायचा आणि घरात गोंधळ घालायचा. त्याच्या आई आणि बहिणीने त्याला खूप समजावले. प्रिशा स्वतःहून शिवांशसाठी नोकरी शोधत होती. एकदा तर प्रिशाला शिवांशची इलेक्ट्रिकल दुकानात नोकरी लागली. पण तिथं तिला ते आवडलं नाही आणि 15 दिवसात ती नोकरी सोडून गेली. एवढं होऊनही प्रिशा शिवांशशी प्रेमाने वागायची. शिवांश दिवसभर घरीच असायचा आणि प्रिशा दिवसभर ब्युटी पार्लरमध्ये काम करायची. संध्याकाळी घरी आल्यावर सगळ्यांसाठी जेवण बनवायची आणि घरची कामं करायची. शिवांश आता प्रिशाशी फारसा बोलतही नव्हता. प्रिशा जे वाटेल ते करायची. असेच बरेच दिवस निघून गेले होते. शिवांशला बघितले की प्रिशा कधी त्याच्याकडे तक्रार करत नसे. कधी ती मूकपणे घरभर सांभाळून घ्यायची. शिवांशला हे सगळं बघून खूप वाईट वाटत होतं. लग्नानंतर त्याने काही सुख दिलं नाही प्रिशा. तिचीही काही स्वप्ने असतील, इच्छा असतील. या सगळ्यांचा विचार करून एके दिवशी तो प्रिशाला म्हणाला की मला काही पैसे हवे आहेत. तुम्ही देऊ शकता का? प्रिशाने शिवांशकडे काहीच मागितले नाही आणि तिने तिचे वाचवलेले 20,000 रुपये शिवांशला दिले. शिवांश दुसऱ्या दिवशी कोणाला न सांगता घराबाहेर गेला. सलग काही दिवस तो रोज कुठेतरी जायचा. तो कुठे आहे आणि काय करतोय हे त्याने घरी कोणालाच सांगितले नाही. आणि घरी काही दिवस राहिल्यावर ती म्हणाली की उद्या सगळ्यांना माझ्यासोबत कुठेतरी जायचं आहे. प्रिशा म्हणाली, मी नाही जाऊ शकत, मला ब्युटी पार्लरला जायचे आहे. शिवांश तिला प्रेमाने सांगतो की उद्या ब्युटी पार्लर बंद होणार आहे आणि तू माझ्यासोबत चल. प्रिशा म्हणाली ठीक आहे. दुसऱ्या दिवशी शिवांश त्याची आई, बहीण आणि पत्नीला घेऊन एका दुकानात गेला. तिथे त्याने सांगितले की त्याने एक छोटेसे इलेक्ट्रॉनिक्सचे दुकान उघडले आहे, ज्यात अजून फारसा स्टॉक नाही, पण ते दुकान सुरू करायला पुरेसे आहे. आज त्याचे उद्घाटन आहे ते दुकान, म्हणूनच मी हे तुमच्यासाठी आणले आहे. तेव्हा प्रिशाला समजले की शिवांश काय म्हणायचा. इतके दिवस तो दुकानाच्या कामात व्यस्त आहे. तेव्हा प्रिशाने विचारले, एवढे पैसे कुठून आणले? शिवांशने सांगितले की 20,000 दिले आहेत, बाकीचे काही मित्रांकडून उसने घेतले आहेत, ते हळूहळू परत करीन. हे सर्व पाहून शिवांशची आई, बहीण आणि प्रिशा यांना खूप आनंद झाला.
प्रीशाला बरे वाटले की शिवांश आता बदलतोय. त्याला आता कुटुंबाच्या जबाबदाऱ्या कळत आहेत. आता शिवांश आणि प्रीशा दोघेही आपापल्या परीने चांगले काम करत होते आणि वर्षभरात शिवांशचे स्टोअर खूप वाढले. मग त्याने सर्वांचे कर्ज परत केले. प्रीशाच्या प्रेमाने शिवांशला पूर्णपणे बदलून टाकले होते आणि आता त्याचे कुटुंब कोरडे आणि सुखी कुटुंब होते.